रामकृष्ण हरी. मी श्याम धोंडोपंत कुलकर्णी. मी जवळपास 1999 पासून श्री सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान श्री क्षेत्र औसा च्या पावन परंपरेच्या गुरुगादीचा अनुयायी आणि अनुग्रहित असा भक्त आहे. या नाथ संस्थांची परंपरा म्हणजे हरिहराच्या ऐक्याचं एक प्रतीक आहे. शिवस्य हृदयम विष्णू, विष्णुस्य हृदयम शिवम, म्हणजे इथे विष्णूचीही पूजा केली जाते आणि महादेवाचीही साधना आणि आराधना केली जाते. महादेवाला तुलसी आणि बेल दोन्ही वाहण्याचं ठिकाण म्हणजे हे नाथ संस्थान आहे. दोन्हीची सम्यक भक्ती, अद्वैत भक्तीचं तत्व शके 1692 पासून इथं अविश्रांतपणे 5 पिढ्यापासून महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा यासह सर्व भारतभर यांचा तत्वाचा प्रचार या संस्थांमार्फत होतो. या संस्थांचे एकूण 9 उत्सव आहेत वर्षातले, म्हणून या संस्थांना काही वेळा उत्सव संस्थान देखील म्हटलं जातं. ज्येष्ठ मासाचा उत्सव आहे. आता सध्या चालू असलेलं संपूर्ण एक महिना श्रावणमास अनुष्ठान आहे. तदनंतर गणपतीमध्ये गणेश उत्सवात अथर्व शीर्ष पठण आणि गणेश याग सोहळा असतो. नंतर घटस्थापनेपासून अष्टमीपर्यंत नवरात्रीचा नवचंडी यज्ञ असतो. त्याच्यानंतर गुरुगुंडा महाराजांचा म्हणजे मूळ पुरुषांचे जे गुरु आहेत गुरुगुंडा महाराज देगलूरकर त्यांचा उत्सव असतो. त्याच्यानंतर आप्पांचा म्हणजे समर्थ सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज औसेकर जे प्रातस्मरणीय गुरुबाबा गोरख महाराज आणि गहिनीनाथ महाराज यांचे पिताश्री व गुरु आहेत त्यांच्या पुण्यतिथीचा उत्सव असतो. त्याच्यानंतर निलंग्यामध्ये रामकृष्ण गुरुबाबा महाराज यांचा बारव क्षेत्री उत्सव असतो. त्यानंतर फिरता असा नाथषष्ठीचा उत्सव असतो. आणि माघ महिन्यामध्ये माघवारी औसेकरांची म्हणून सबंध भागवत संप्रदायात प्रसिद्ध आहे, जी माघ शुद्ध प्रतिपदेला निघून अष्टमीला चंद्रभागेच्या आयलेतीरी जाऊन तिथे 4 दिवस वाळवंटामध्ये आजही औसेकरांचा मोठा भव्य दिव्य असा नामसंकीर्तनाचा फड तिथे उभारला जातो. ही परंपरा खूप जुनी आहे. शिष्य 5-5 पिढ्यापासून या साधनेशी, या सर्व संस्थांच्या उपक्रम आणि नित्यनियमाशी निगडीत आहेत. या संस्थांची ओळखच मुळात चक्रीभजन आहे. चक्रीभजन हे मूळ या नाथ संस्थांची मूळ उपासना आहे. वीरा म्हणे त्याची काय वाणू थोरी, जया संगे हरी डुलत असे. म्हणजे ज्याच्या बरोबर साक्षात पांडुरंग या नाथ मंदिरात प्रगट होऊन नाचले आणि त्यांना मिठी मारली वीरनाथांनी, मल्लनाथांनी, आणि त्यांची प्रगट मूर्ती म्हणजे ही स्वयंभू विठ्ठलाची मूर्ती, ज्याचा श्रावण मासात या सर्व सद्गुरूंच्या समाधी आधी विठ्ठलाची महापूजा दररोज इथे होते. रात्री दुपारती होते. सकाळी 6:30-7 वाजल्यापासून अनुग्रह घेण्यासाठी दूरदूरून शेकडो भाविक इथं रांगेत थांबलेले असतात. पहाटे काकडा होतो, उपदेश होतो, अभिषेक होतो, रुद्राभिषेक आणि महाभिषेक होतो, आरती होते, नैवेद्य होतो, पुन्हा महापंगती चालतात. जवळपास 3 ते 5 हजारपर्यंत दररोज दूरदूरवर नेऊन मल्लप्पा महाराजाची खीर म्हणजे महाप्रसाद घेऊन लोक मुक्त होतात. तदनंतर दुपारी या श्रावण मास अनुष्ठानाचाच एक उपक्रम म्हणून महिलांचं चक्री भजन, बैठकी भजन नाथ मंदिरात असतं. तदनंतर पुरुषाचं बैठकी भजन असतं. 6 वाजता पांडुरंगाची दुपारती करण्यात येते. दुपारती यासाठी की दिवसभर परमात्मा पांडुरंग जो विटेवर उभा आहे तो भक्ताला दर्शन देऊन, भेटून, त्याच्याशी संवाद करून, त्याच्याशी गाठीभेटी घेऊन थकलेला असतो. त्याची थकावट काढण्यासाठी दुपारती हा एक म्हणजे ही एक साधना आहे, उपचार आहे. आणि मग पांडुरंगाला त्यात पूर्णतः पेहराव केला जातो. वेगवेगळ्या वेशात पांडुरंगाला सजवलं जातं. वेगळ्या रूपामध्ये पांडुरंगाचं दर्शन भक्तांना सायंकाळी दुपारतीनंतर सगळ्यांना होतं. आणि ठीक 7:30 वाजता परम प्रातस्मरणीय सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर, जे 5वे पीठाधिपती या नाथ संस्थानचे आहेत, त्यांचं प्रासादिक असं 14 अभंगाचं चक्रीभजन ही सेवा साधना सद्गुरू समाधी पुढे आणि पांडुरंगापुढे रुजू केली जाते. गतवर्षीपासून गुरुबाबांचे चिरंजीव ॲडव्होकेट हरिभक्त परायण ज्ञानराज महाराज हे त्यांच्या गुरुबाबांच्या आज्ञेने, गहिनीनाथ महाराजांच्या संमतीने नाथ मंदिरामध्ये श्रावणमास अनुष्ठानातील नित्याची मंदिरातील चक्रीभजनाची सेवा हे करत आहेत. गतवर्षीपेक्षा या वर्षी चक्रीभजनातील त्यांचा लय, त्यांची एकाग्रता, तन्मयता, सोजवळपणा, सात्विकता, त्यांची असणारी तळमळ आणि त्यांची असणारी ओढ, त्याचा गोडवा, त्याची लय, त्याचा ताल इतका अगदी सूत्रबद्ध जमला आहे की नवीन किंवा आमच्यासारखे जुने भक्त जरी उशिरा मंदिरात प्रवेश करायला प्रवेशद्वारात आले मंदिराच्या, तर गुरुबाबा चक्रीभजन करताहेत की ज्ञानराज महाराज करताहेत हे क्षणभर कळून येत नाही. इतके तादात्म्य पाहून आज ज्ञानराज महाराज या नाथ संस्थांच्या चक्रीभजनाची सेवा संध्याकाळी रोज नाथ मंदिरात रुजू करतायत. तदनंतर ज्ञानेश्वरीवर प्रवचन तशाच पद्धतीचं आहे. अगदी सोप्या भाषेत, सहजपणे, कुठलाही आविर्भाव न आणता, कुठल्याही पांडित्य किंवा अवजड शब्द न बोलता सर्वसामान्य नवीन तरुण, नवीन भाविक आणि कमी शिकलेले, जास्त शिकलेले कुणीही असू, सगळ्या माता माऊलींना समजल अशा भाषेत आमच्या ज्ञानराज माऊली खूप सुंदर, रसाळ, गोड, म्हणजे साच आणि मावा लतिके जैसे रसाळ, शब्द जैसे कल्होळ अमृताचे, अगदी अमृताचा वर्षाव केल्यासारखं अगदी ह्या लहान वयामध्ये अगदी 2-4 वर्षातच फक्त आपल्या काका आणि आपले वडील गुरुबाबा यांच्या समवेत या नाथसंस्थांच्या सेवेमध्ये आरंभ केले ज्ञानराज महाराज अगदी या चक्रीभजन सेवा आणि प्रवचनाच्या निरूपणामध्ये अगदी तंतोतंत यथार्थपणे अगदी खूप उतरले आहेत, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. आज आम्ही 30 वर्षापासून नाथ संस्थांचे शिष्य म्हणून आम्ही इथे येतो. इथल्या महाप्रसादाचं खूपच महत्त्व आहे. एक शीत दिल्या अन्न कोटी कुळाचे उद्धरण असं महाराज म्हणतात. ते यासाठी की गुरुबाबा महाराज, गहिनीनाथ महाराज हे दोघंही आयाचित व्रत धारण करतात. आयाचित व्रत म्हणजे ज्यांची माळसेवा आहे, महिनाभर त्यांची माळसेवा आहे, त्यांनी जे अन्न आणून देईल त्या अन्नामध्ये ते शिजवून त्याच्यातलंच अन्न ग्रहण करायचं आणि एकभुक्त राहून एक महिना पूर्ण श्रावण मासाची ही सेवा करायची. असं या श्रावण मासाचा एकदम महती आहे. या श्रावण मासामध्ये दररोज किमान एक 100 गुरुमंत्र उपदेश, 100 125, कधी 150 होतात, इतकी गर्दी यांचा उपदेश घेण्यासाठी असते. आणि उपदेश घेतलेले लोक पुन्हा नव्याने या संस्थांशी कनेक्ट होतात, संलग्न होतात. आणि हा भक्तांचा हा जो समन्वय आहे तो असा दिवसेंदिवस अगदी वाढता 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 वाढी भेदिले शून्यमंडळा अशा पद्धतीनं हा वाढत आहे. यावश्चंद्र दिवा करो अशी या संस्थांची अद्वैत भक्तीची परंपरा आणि कुठल्याही पद्धतीचा प्रवेश फी, अवडंबर कसलाही न ठेवता सहजपणे सहजपणे महाराजांची भेट होते, सहजपणे विठ्ठल दर्शन होतं, सहजपणे गोपाळपुरातील आपल्याला सुंदर असा जी गार्डन आहे आणि त्याच्यामध्ये समाधी मंदिर आहे ज्ञानेश्वर महाराजांचं, त्यांचं दर्शन होतं, प्रसाद मिळतो आणि माणूस एक प्रकारचे तृप्त मनानं आणि आनंदी मनाने या नाथ संस्थांच्या या प्रासादातून अगदी आपल्याला खूप मिळालं असं तृप्त होऊन अत्यंतिक समाधानानं बाहेर पडतो. हा अनुभव प्रत्येक व्यक्तीने, मग तो कुठलाही असो, फक्त हिंदू समाजाचाच म्हणून नाही, तर इथं अनेक समाजाचे लोक इथं येतात, महाराजांना भेटतात. महाराजांना भेटलं म्हणजे आम्हाला एक ऊर्जा मिळते. त्यातल्या त्यात गहिनीनाथ महाराज म्हणजे एक विद्यापीठ असल्यासारखं आहे आणि त्यांच्याकडे गेलेला माणूस कुठल्याही पद्धतीची समस्या घेऊन गेला तर त्याला 2 मिनिटात तात्काळ त्याला त्याच्यापासून सोडवणूक करून त्याला पूर्ण समाधान देण्याची क्षमता या दोन्ही सद्गुरू द्वयामध्ये, बंधूंमध्ये आहे. आणि ही ताकद, ही ऊर्जा त्यांना गुरु परंपरेच्या 5 पिढ्याच्या सेवेमुळे मिळाली आहे. म्हणून आपण ही तशीच सेवा प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करूया. अशी बुद्धी, सद्बुद्धी परमात्मा पांडुरंग, गुरु सद्गुरू वीरनाथ, मल्लनाथ, दास वीरनाथ, गुरुबाबा गहिनीनाथ महाराज आपणा सगळ्या भक्तांना देवो, हीच विठ्ठल चरणी आणि सद्गुरू चरणी प्रार्थना करतो. आपल्याला चांगले निरोगी दीर्घायुष्य लाभो, सर्वांना सन्मार्गाची सद्बुद्धी लाभो, आपल्या हातून सत्कर्म दानधर्म घडो, गुरुसेवा घडो, अशा शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
शांभो, वारकरी संप्रदायामध्ये अनेक प्रकारचे बैठकी भजन असतात किंवा वेगवेगळे भजन पाहिलेले जातात, परंतु नाथ संस्थांमध्ये एक आगळं वेगळं चक्री भजन पाहायला मिळतं. सद्गुरू गुंडा महाराज देगलूरकर यांच्या आदेशानुसार, म्हणजे ह्यांच्यानंतर गुरुबाबा महाराजांनी जी परंपरा सुरू केली, तर त्याचं थोडक्यात चक्री भजनाचं महत्त्व सांगावं तुम्ही, काय ते.
या कंठीची सुमनमाला, या कंठीची सुमनमाला करे घातले वीरप्पांच्या गळा, तेथूनही चक्रीभजन सोहळा चाले सप्रेमची. गुंडा महात्म्यामध्ये याचं वर्णन आहे. याचा सरळ सरळ असा भावार्थ असा आहे की 18 महिने ज्या वेळेला वीरनाथ महाराज देगलूरच्या रामलिंगेश्वराच्या मंदिरात आपले गुरु गुंडा महाराज यांच्या समेत त्यांनी करीत असलेली साधना म्हणजे चक्रीभजनाची साधना त्यांच्या समेत त्यांनी केली आणि एकाग्रपणे ही चक्रीभजनाची सेवा करीत करीत त्यांनी गुरुसेवा अत्यंत निष्ठेने केली. अगदी लिंबाचा पाला खाऊन त्यांनी 18 महिने 2 वर्ष जवळपास त्यांनी त्यांच्या सेवा केली आणि त्यांच्या समवेत जवळपास एक दशक ते आपल्या सद्गुरू समेत राहिले, गुंडा महाराजासमोर राहिले आणि म्हणून गुंडा महाराज त्यांच्यावर प्रसन्न झाले. आणि ही चक्री भजनाची जी 14 अभंगाची गुंफण केलेली हा जो एक कृपाप्रसाद आहे, ही साधना, ही उपासना, ही दिव्य उपासना आहे जी भगवान श्रीकृष्णाची उपासना मुळात आहे, ती उपासना ही सर्व देवदेवतांची, सर्व संतांची आराधना एकत्रितपणे ज्या चक्री भजनाच्या द्वारे साध्य होते अशी गुरुगुंडा महाराजांची जी उपासना आहे आणि हा कृपाप्रसाद आहे तो गुंडा महाराजांनी प्रसन्न होऊन वीरनाथांना दिला आणि त्यांना सांगितलं की आपल्या कंठीची सुमनमाळा त्यांच्या गळ्यात घातली, म्हणजे वीणा दिला आणि सांगितलं की आपण औशाला जा आणि इथून पुढे आपण भगवत संप्रदाय आणि भगवत कार्य आणि अद्वैत भक्तीचं तत्व सर्वत्र दूर या जगतामध्ये तुम्ही तत्वज्ञान रुजवून भक्तांना जागृत करण्याचं काम करा अशी आज्ञा केल्यामुळं वीरनाथ महाराज औशाला आले, त्यांनी मठ स्थापन केला आणि मग हे सर्व धर्मकार्य या पीठामार्फत सुरू झालं. वीरनाथ महाराजांनंतर मल्लप्पा महाराज, मल्लप्पा महाराजांनंतर दास वीरनाथ महाराज, दास वीरनाथानंतर ज्ञानेश्वर महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजानंतर आता गुरुबाबा महाराज, गहिनीनाथ महाराज, ज्ञानराज महाराज, श्रीरंग महाराज अशी आता 6वी पिढी इथं या धर्मकार्यामध्ये रोज साधनेमध्ये उपासनेत आहे. चक्रीभजन फक्त एक अशी प्रभावी साधना आहे की ती आपल्याला प्रपंच चक्रातून, सर्व व्यापातून, सर्व अडचणीतून, सर्व समस्यातून तात्काळ सोडवणूक करणारी आहे. आपल्याला हरिपाठ, चक्रीभजन, ज्ञानेश्वरी वाचन, गाथा, भागवत आणि नामस्मरण आणि गुरुभजन एवढी साधी सोपी सरळ, कसलेही कर्मकांडाला थारा न देता नामस्मरण, साधना आणि सेवा ही ह्या संस्थांनी सांगितली आहे. म्हणून याकडे सर्वसामान्य, सर्व थरातले, सर्व जातीपंथीचे सर्वसामान्य भक्त, भाविक आणि नवीन लोक आकृष्ट होतात आणि त्यांच्या साधनेमध्ये एकरूप होतात. ही चक्रीभजनाची ताकद आहे.